कोल्हापुरातील हॉटेल व्यवसायाची 1918 पासून असलेली परंपरा, आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. कोल्हापुरी चटकदार मिसळ आणि कोल्हापुरी वडा मिळण्याचे एकमेव ठिकाण आनंदी गोपाळ स्नॅक्स सेंटर. तिखट आहे पण झटका नाही, चटकदार आहे पण जळजळणारी नाही, मधुर आहे पण गोड नाही. खाल्ल्याशिवाय चव कळणार नाही. एक वेळ आपण चव घेऊन पहा. मिळण्याचे ठिकाण श्रीनाथ मच्छी ढाबा, वीर धरणावरील सर्वात जुना ढाबा, तोंडल, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा, वीर धरणावर. मोबाईल नंबर 9960885771 आणि 9767164161.
Savdhan Hindusthan news, ज्वलंत विचार, ज्वलंत आचार.
देहू नगर पंचायतच्या वतीनं शासनाचे निर्देशाप्रमाणे 3 डिसेंबर 2024 हा दिवस जागतिक दिव्यांग दिन म्हणून विविध उपक्रमांनी साजरा करण्यात आला. दिव्यांग बांधवांसाठी विविध कार्यक्रमाचं आयोजन उत्साहात करण्यात आले. विविध उपक्रमात दीपप्रज्वलन आणि श्री संत तुकाराम महाराज यांच्या प्रतिमेचे पुष्पहार अर्पण करून पूजन देहू नगरपंचायत नगराध्यक्षा पूजा दिवटे, मुख्याधिकारी निवेदिता घारगे यांच्या हस्ते करण्यात आले. याप्रसंगी दिव्यांग दिनानिमित्त मार्गदर्शन करत देहू नगरपंचायत मुख्याधिकारी निवेदिता घारगे यांनी संवाद साधला. त्या म्हणाल्या, 3 डिसेंबर जागतिक अपंग दिवस. 1992 मध्ये पहिला दिव्यांग दिन साजरा झाला होता. आज जगातील 10% लोकसंख्या विविध कारणाने दिव्यांग आहेत. जागतिक आरोग्य संघटना देखील दिव्यांग बांधवांच्या जीवनाची गुणवत्ता वाढावी म्हणून कार्यरत आहेत. त्यासाठी विभागीय, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर विविध उपक्रम राबवले जात आहेत. विविध प्रचार प्रसार उपक्रम यासाठी राबवले जात आहेत. याच उपक्रमांतर्गत विविध सेवा सुविधा देण्यास देहू नगर पंचायत बांधील आहे. यावेळी देहू नगर पंचायत नगराध्यक्षा पूजा दिवटे यांनी संवाद साधताना दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 यातील तरतुदीप्रमाणे दिव्यांगांसाठी विविध योजना आणि सवलती राबवण्याच्या सूचना दिल्या आहेत. यात अनेक तरतूद करून राज्य शासनानं सूचना निर्णयाप्रमाणे पंचायत राज संस्थांनी त्यांचे स्व उत्पन्नातून 5% निधी राखीव ठेवून दिव्यांग कल्याणकारी योजना असून त्याप्रमाणे खर्चासंदर्भात त्यांनी मार्गदर्शन केलंय. त्यानुसार सदरचा निधी दिव्यांगांसाठी खर्च करणं नगरपंचायतीस देखील बंधनकारक आहे. दिव्यांग अधिकार अधिनियम 2016 मधील तरतुदीनुसार देहू शहरात देखील मागील वर्षी 82 दिव्यांगांची नोंदणी देहू नगरपंचायतीकडे झालेली आहे. उर्वरित नाव नोंदणीसाठी UDID प्रमाणपत्र, बँकेचं passbook, ration card, Aadhaar card, मतदान कार्ड, आयडेंटिटी साईज फोटो आदी कागदपत्रे लाभार्थींनी यांनी दिल्यास त्यांना देखील योजनांचा लाभ मिळेल. याप्रसंगी सभापती मयूर शिवशरण, नगरसेवक योगेश काळोखे, नगरसेविका ज्योतिताई टेळेकर, कर विभागाचे ज्ञानेश्वर शिंदे, कार्याध्यक्ष प्रियंका कदम, आस्थापना विभागाचे प्रमुख रामदास भांगे, विभाग प्रमुख अक्षय रोकडे, सजू घोडफोडे यांच्यासह नगरपरिषद विभाग प्रमुख, कर्मचारी, देहू ग्रामस्थ आदी मान्यवर उपस्थित होते. सावधान हिंदुस्तान न्यूजसाठी अर्जुन मेदनकर, देहू.
आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या सावधान हिंदुस्तान न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.